नमस्कार. अमृताचं सगळं सत्य सर्वांसमोर आल्यामुळे माई, यश अमृतावर खूपच चिडलेले असतात. त्यांना अमृताचा खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच यामिनीने इन्स्पेक्टर मोहितला सुद्धा बोलावलेलं असतं आणि लगेच कावेरी इन्स्पेक्टर मोहितच्या हातात जे काही अमृता स्वतःच्या तोंडाने सत्य ओकलेली असते त्याचा व्हिडिओ ती सर्वांसमोर दाखवत असते. तो पुरावा म्हणून तिने मोहितच्या हातात दिलेलं असतं. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर मोहित कावेरीला बोलतो, कावेरी वहिनी तुम्ही काळजीच करू नका, आता या अमृताला मी काही केल्या सोडत नाही, तिला कायमचं गजाआड करतो की नाही बघाच. तेव्हा लगेच सुवासिनी बोलते, खरं सांगू का जावई बापू, या मुलीला घेऊन जा, हिला जेलमध्ये टाका, हिची हिची अक्कल ठिकाण्यावर येऊ द्या. आणि खरं सांगायचं तर ही मुलगी माझ्या उदयची बायको आहे याची मला लाजच वाटते. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, केलं मी हे सर्व, काय करणार आहात तुम्ही सर्वजण मिळून? मुद्दाम करताय का तुम्ही? कुणाला माझं दुःख दिसलं नाही का? तेव्हा सुवासिनी बोलते, गप्प बस, या घराच्या वंशाला त्रास देण्याचा प्रयत्न केलास तू, त्याला संपवण्याचा कट रचलास. अगं तुला लाज कशी वाटली नाही? तुझ्या या प्रयत्नांमुळे माझ्या चिकूला काही झालं असतं तर काय झालं असतं? अगं या कावेरीला येता जाता मी टोमणे मारत होते, तिला नाही नाही ते बोलत होते, पण खऱ्या अर्थाने या घरची जर का सून जर का कोणी असेल ना तर ती कावेरी आहे. खरं सांगू का, विद्या आणि कावेरी मिळून बिझनेस तर करूच शकतात, पण हे घर छान प्रकारे सांभाळू शकतात. आज मी अमृता तुला ठणकावून सांगते, एक बाई घरसुद्धा छान प्रकारे चालवू शकते आणि बाहेर जाऊन नोकरीसुद्धा करू शकते. ह्या मतावर मी आज ठाम झाले. तेव्हा मात्र अमृता बोलते, मावशी मावशी, अगं तू उगाचच माझा विचार चुकीचा करतेस, तू मला चुकीचं समजू नकोस ना गं मावशी. तेव्हा लगेच सुवासिनी अमृताला जोरात ढकलून देत म्हणते, ए मावशी बोलायचं नाही आहे मला. कोण मावशी? तू माझी कोणीही लागत नाहीस, तुझा आणि माझा कसलाच संबंध नाही आहे. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का धर्माधिकाऱ्यांच्या घरात राहायची? तुझ्यामुळे माझा नवरा तिथे अंथरुणाला खिळलाय, त्याला तूच मारलंस आणि बिचाऱ्या कावेरीवरती आरोप केलेस आणि आम्ही मात्र कावेरीला जबाबदार ठरवलं. त्यावेळेला यामिनी अमृताच्या अंगावर धावत जात बोलते, अमृता तू माझ्या बाबांना मारण्याचा प्रयत्न केलास आणि कावेरीवरती आरोप केलेस आणि मला असं वाटलं की कावेरीनेच मारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला लगेच अमृता यामिनीला बोलते, यामिनी उगाच नाटकं करू नकोस, मला काही समजत नाही का? सगळं काही समजतंय. अगं तुला कधीपासून तुझ्या बाबांचा पुळका यायला लागला? तेव्हा लगेच यामिनी बोलते, बस झाला, मला सगळं समजतं. एक गोष्ट लक्षात ठेव, मी माझ्या आई वडिलांच्या विरोधात कितीही बोलत असेल पण माझ्या आई वडिलांना दुःख व्हावं, त्यांना कोणती इजा पोचावी असं मात्र मी कधीच करणार नाही. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या वडिलांवरती हल्ला करायची? तेव्हा लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, जाऊ देत नाही यामिनी, कशाला तुम्ही उगाचच या गोष्टींमध्ये लक्ष घालताय? आणि तसंही अमृताला या सर्व गोष्टी अगदी क्षुल्लकच वाटत असतील, कारण अमृता फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करते, बाकी कोणाचाच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अमृता बोलते, कावेरी झालं का समाधान? तुला तर हेच पाहिजे होतं ना, तुला मलाच उद्ध्वस्त करायचं होतं ना? त्यावेळेला कावेरी बोलते, एक मिनिट, उगाच गैरसमज करून घेऊ नका. मला तुम्हाला उद्ध्वस्त वगैरे अजिबात करायचं नव्हतं आणि तुम्हाला उद्ध्वस्त करायची माझी अजिबात इच्छा नव्हती. तुम्ही जे काही आता बोलताय ना ते नीट विचार करून बोला. तुम्ही असं कसं काय माझ्यावरती कसलेही आरोप करू शकता? तेव्हा लगेच अमृता कावेरीच्या अंगावर धावत जाणार. तेवढ्यात यश अमृताला बोलतो, अमृता माझ्या कावेरीपासून लांब राहायचं. आज मी माझ्या कावेरीला मृत्यूच्या दारातून परत आणलंय. तुझ्यामुळे माझी कावेरी माझ्यापासून कायमची दूर गेली असती. हा विचारच माझ्या मनाला पटत नाही. तुला माहिती आहे, असा काही क्षण माझ्या समोर आला, त्या क्षणाला मला असं वाटलं की मी माझ्या कावेरीला कायमचं गमावलं. तुला खरंच सांगतो अमृता, आणि त्या वेळेला मला एवढं वाईट वाटत होतं ना, त्याच वेळेला मी ठरवलं होतं की नाही, आता काही झालं तरी अमृताला सोडायचं नाही, अमृताला तिची लायकी दाखवायचीच आणि त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. पण अमृता, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या कावेरीच्या आणि माझ्या चिकूच्या वाटेला जायचं नाही या. आता तर तुला पोलिसांच्या ताब्यात देतोय, पुढच्या वेळेला तर तुझा जीव घ्यायला मी मागे पुढे पाहणार नाही. तू या यशला कमी समजू नकोस. या यशचा तू प्रत्येक वेळेला हसरा चेहरा पाहिला असशील, पण राग मात्र खूपच भयानक आहे. तुला माहिती नाही हा यश काय काय करू शकतो ते. तेव्हा मात्र मोठ्यानी यमुना बोलते, यश हिची लायकी हिला दाखवूनच दिली पाहिजे आणि म्हणूनच मोहित हिच्या हातात बेड्या ठोका आणि हिला घेऊन जा, हिला चांगलीच खडी फोडायला लावा. त्यावेळेला लगेच मोहित बोलतो, कुणीही काळजी करायची गरज नाही यामिनी, तुला तर अजिबात काळजी करायची गरज नाही, तर हिला तर मी सोडणारच नाही.
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, तुम्ही चुकताय सर्वजण. त्यावेळेला सुवासिनी या अमृताच्या जवळ जाते आणि अमृताला बोलते, अमृता आम्ही चुकतोय? चुकीचं तर तू वागलीस अमृता, तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? अमृता तू असं का केलंस? मला उत्तर दे अमृता, मला उत्तर पाहिजे तुझ्याकडून, मला उत्तरेची अपेक्षा आहे अमृता, उत्तर दे. तेव्हा लगेच अमृता बोलते, मावशी मी खरंच सांगते, मी काहीच केलं नाही, तुमच्याकडे काय पुरावा आहे? तेव्हा लगेच यश बोलतो, लाज नाही वाटत? स्वतःच्या तोंडाने सत्य ओकलीस तरी सुद्धा म्हणतेस की तू काहीच केलं नाहीस? अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच अमृता बोलते, अरे यश ते मी घाबरून म्हणाले होते, उगाचच त्याचं भांडवल का करताय? तेव्हा लगेच कावेरी बोलते, अमृता सुधार, आता तरी सुधार, तू काय वागतेस या गोष्टीसाठी. कारण अमृता तुझ्यामुळे आज काय झालं असतं माहिती आहे का? अमृता तुझ्यामुळे माझ्या चिकूचा जीव गेला असता, माझा चिकू माझ्यापासून कायमचा दूर गेला असता, कळतंय का? तेव्हा उदय बोलतो, प्लीज मोहित जिजू यांना घेऊन जा आणि हिचं तोंडसुद्धा दाखवू नका. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुवासिनी बोलते, जावई बापू प्लीज प्लीज घेऊन जा, कारण ही जोपर्यंत मुलगी माझ्या समोरून जात नाही ना तोपर्यंत तरी मला हे सर्व पचवायला कठीण जाईल, प्लीज जावई बापू. तेव्हा लगेच मोहित अमृताच्या हातात बेड्या ठोकतो आणि अमृताला फरफटत घेऊन जात असतो. त्यावेळेला अमृता मोठ्यानी बडबडत असते, सोडणार नाही मी एकेकाला, तुमच्या सर्वांची वाईट वेळ येईलच, तुमचा कर्दनकाळ येणारच आणि तुमची मी वाट लावणारच. आता तुम्ही बघा तुमची वाईट अवस्था कशी करते ती. तेव्हा मात्र सगळेजण एकमेकांकडे बघत असतात. त्यावेळेला लगेच कावेरी मोठ्यानी बोलते, तू कितीही संकट घेऊन ये, काहीही कर, तरी या घराच्या तू भिंतीसुद्धा हलवू शकत नाहीस, एवढं मात्र लक्षात ठेव. कारण कावेरी जोपर्यंत या घरात आहे आणि या घरातली माणसं तिच्या सोबत आहेत तोपर्यंत तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा तुला आम्ही सर्वजण पुरून उरू. तेव्हा मात्र मोठ्याने अमृता बोलते, कावेरी तू चुकीचं वागतीयस, तू मला जेलमध्ये पाठवतेस, तुला माहिती नाही मी कोण आहे ती. तेव्हा लगेच विद्या बोलते, जा जा आता जा, निघ इथना, तुझं तोंडसुद्धा पाहायचं नाहीये. आणि तिला लगेच मोहित घेऊन गेलेला असतो. तर इकडे यश कावेरीला बोलतो, कावेरी तुम्ही ठीक आहात ना?
तेव्हा कावेरी बोलते, यश माझी काळजी करू नका, मी अगदी व्यवस्थित आहे. खरं सांगू का यश, मला काहीच झालं नाही. तुम्ही उगाचच माझा एवढा विचार करताय. प्लीज यश नका विचार. तेव्हा यश सर्वांसमोर कावेरीला जवळ घेतो आणि म्हणतो, कसा विचार करू नको, तुम्ही तर माझं आयुष्य आहात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी सुवासिनीला तिच्या चुकीची जाणीव होईल का? कमेंट करून नक्की कळवा.